नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval news. PMRDAच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पापैकी एक असलेला आणि मावळातून जाणारा रिंग रोड हा शेतकरी विरोधी असून बिल्डर धार्जिणा आहे असा आरोप करत शेतकऱ्यांनी आपला या रिंग रोडला तीव्र असा विरोध दर्शवला. रिंग रोड बाधित शेतकऱ्यांची बैठक नुकतीच दारुंब्रे या ठिकाणी पार पडली आणि त्यावेळी शेतकऱ्यांनी रिंग रोडला तीव्र विरोध केला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असणारा हा रिंग रोड दारुंब्रे येथील गावकऱ्यांनी या रिंग रोडला तीव्र असा विरोध केला आहे. याबाबत जो TP plan आहे तो TP plan रद्द करावा आणि रिंग रोड बाधित शेतकऱ्यांना न्याय द्यावा यासंबंधी बैठक नुकतीच पार पडली. या भागातून 65 मीटर रुंदीचा रिंग रोड जात आहे आणि PMRDAच्या मार्फत हा रिंग रोड मावळमधील सांगवडे, दारुंब्रे, गोडुंब्रे, धामणे या गावातून जात असून या गावातील शेतकरी यामुळे बाधित आहेत. त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांनी येथील मंगल कार्यालयामध्ये बैठक घेऊन आपला तीव्र असा विरोध या रिंग रोडला दर्शवला आणि हा रिंग रोड बिल्डर धार्जिणा असून यामुळे शेतकऱ्यांचा या रिंग रोडला प्रचंड असा विरोध होत आहे. उपमुख्यमंत्र्यांचा महत्त्वाचा उपक्रम असणारा हा प्रोजेक्ट मावळमधून होत असताना शेतकऱ्यांची याबाबत तीव्र नाराजी होत असून शेतकऱ्यांमधून या रिंग रोडला प्रचंड असा विरोध होत आहे. यासाठी शेतकरी आंदोलन करून न्यायालयीन लढासुद्धा उभारणार आहेत अशी माहिती यावेळी शेतकऱ्यांनी दिली. नेरे, धामणे, जांबे, सांगवडे, दारुंब्रे, गोडुंब्रे ही गावे यात बाधित होत असून या गावातील सर्व शेतकऱ्यांनी आपली बैठक घेऊन उपमुख्यमंत्र्यांच्या या प्रस्तावित रिंग रोडच्या प्रोजेक्टला आपला विरोध दर्शवला आहे आणि TP scheme जी आहे तीसुद्धा शासनाने रद्द केली पाहिजे आणि PMRDAने या गावातून जाणारा रिंग रोड रद्द करून शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. या संबंधीच्या पुढील अपडेट आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.
एकरमध्ये उभा आहे आणि हीच जमीन जर गेली तर माझा मुलगा करणार काय, त्यांची पुढची पिढी करणार काय? मुळशी पॅटर्न ज्याने पिक्चर काढला त्याचं मी अभिनंदन करतो, कारण त्यामधून आपल्याला घेण्यासारखं आहे. आपल्या जमिनी गेल्या आणि तो पाटील म्हणून तिथं वॉचमॅन राहिला. अशी परिस्थिती टीपी झाल्यावरती आपल्या जमिनीत सोसायटी होईल आणि त्या सोसायटीमध्ये दांडकं म्हणून आपण वॉचमॅनचं काम करतो, ही परिस्थिती निर्माण होणार आहे. हे मी मुद्दामून बोलतो की शेतकरी पेटून उठला पाहिजे. हे तुमचं आमचं काम आहे. व्हॉट्सअप सगळे सगळे बघतात, परंतु मी सुद्धा तुम्हाला वाटत असेल या ग्रुपमध्ये जास्त मी इन्व्हॉल्व आहे, परंतु वचकट केला होतो. तुम्ही बाकीचे वाटवं शेती टाकण्यापेक्षा पुढच्या रूपरेषा, हे दादा आता बोलले त्यांचं बरोबर आहे, रूपरेषा करायची काय. आमचे पाहुणे माळुंग्यामध्ये आहेत, कोळेकर पाहुणे, त्यांचा त्या दिवशी फोन झाला, त्यांच्या जमिनीमध्ये असं वाचवलं गेलं की तुम्हाला एक चांगल्या प्रकारचा प्लॉट देतो, असं करून शेतकरी फोडले. शेतकरी फोडल्यानंतर त्यांची आजची परिस्थिती अशी आहे, त्यांना तिथं काहीच करता येत नाही आहे. तिथे प्लॅन पण गेला, सगळंच गेलं. तेव्हा अशी आपली परिस्थिती होता कामा नये. सर्वांनी एकजुटीने पेटून उठा यासाठी.